नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजची रेसिपी आहे चिकन पुलाव. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तर मी इथे अर्धा किलो बासमती तांदूळ आणि अर्धा किलो चिकन घेतलं आहे. इथे 3 ते 4 कांदे, टोमॅटो, तमालपत्र, मिरे, लवंग, वेलची आणि दालचिनीचे तुकडे घेतले आहे. वाटणासाठी मी इथे हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर घेतले आहे आणि शहाजिरे आपल्याला तेलात घालायचे आहे. तर इथे मी तेल तापवलं आहे गॅसवरती, त्यामध्ये आता शहाजिरे टाकून घेऊ. तर शहाजिरे छान असे फुलले की त्यामध्ये खडा मसाला घालून घेणार आहोत. कमी गॅसवरतीच करायचे आहे आपल्याला, गॅस फुल नाही करायचा आहे जोपर्यंत मसाले परतत नाही तोपर्यंत. ते छान असे परतून झाल्याच्यानंतर यामध्ये कांदा घालून घेणार आहे. तर कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जास्त काळा पण नाही करायचा आहे, लाल पण नाही, थोडासा असा शिजून घ्यायचा आहे कमी गॅसवरतीच. त्यानंतर टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे शिजेपर्यंत. टोमॅटो छान असं शिजून घ्यायचं आहे, यामध्ये कमी गॅसच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तर पाणी न टाकताच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण झाल्याच्यानंतर हे आपण लगेच याच्यात टाकून घेणार आहोत. तर छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे परतून झाल्याच्यानंतर यामध्ये 1 चम्मच मीठ घालायचं आहे. तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चिकन छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. एक 5-1 मिनटं ठेवलं तरी चालेल, म्हणजे चिकनला शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजतं. त्यानंतर हे तांदूळ मी असे स्वच्छ धुवून घेतले, ते आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान असे आता मिक्स करायचे याच्यामध्ये 2 ते 3 सेकंद असंच ठेवायचं आहे आणि मग याच्यानंतर आपण याच्यात पाणी घालून घेणार आहोत. तर पाणी तांदळाच्या थोडंसं वरती राहील असं आपण पाणी घालणार आहोत. त्यानंतर परत मी 1 चम्मच मीठ घालते इथं. तुम्ही पाण्याची चव घ्यायची आणि मग त्यानंतर मीठ घालायचं यामध्ये. थोडंसं खारट लागलं तर मीठ नाही घालायचं आहे, थोडं आळणी लागलं तरच मीठ आपण टाकणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर जास्तीची घालायची म्हणजे छान चव येते. आणि अर्धा लिंबू मी याच्यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबाने चव पण छान येते आणि भात आपला मोकळा मोकळा होतो. त्यानंतर 3 ते 4 आता शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता पाहू शकता रेसिपी आपली तयार आहे. छान असा मोकळा भात आपला झालेला आहे. तर नक्की करून पहा, खूप छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.